निवृत्ती एकटा जाईल.
अरे काय नाहीस तो काढून ठेवले ॲव्हरेज पैदास आहे ना, याला घेऊन जा, याला सांभाळ का तुझ्या बापाची नोकर का नाही. चाल, हे घेऊन जा याला.
नका नका हो, असा अन्याय करू नका. सुजाता, अगं हे काय करते आहेस तू? अगं या चिमुकल्या मुलांना मी कुठं घेऊन जाऊ? अगं अगं या मुलांचा सांभाळ तू कर सुजाता, या मुलांचा सांभाळ तू कर. अगं तुझी इच्छा आहे ना मी इथं राहू नको. मी नाही राहत सुजाता, मी जातो ग जातो. पण भावनेच्या भरात, भावनेच्या भरामध्ये येऊन सनी असा निर्णय घेऊ नको. मी जातो सुजाता. अगं या मुलांचा सांभाळ तू कर.
अरे मी काय ते यांना सांभाळायला रिकामी नाही. अरे तुझ्याकडून जर जमत नसेल ना तर यांना एखाद्या विहिरीत टाक, नाहीतर एखाद्या आडात टाक.
बाळांनो, कसा तुम्ही या कर्म दारिद्र्या बापाच्या पोटी जन्मा घेतलास रे,
सितार आज छेडली कशी.
कसा घेतला?